देवाची ये द्वारी उभा क्षण भरी, तेणे मुक्तीचारी साधी येल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
मित्रांनो, आपण 8:16च्या ट्रेनला प्रवास करणार आणि 8:16च्या ट्रेनला प्रवास करताना ज्या प्रवासाला सुरुवात केली ते मित्रांनो, या ट्रेनचा खरा प्रवास या सर्वांनी सुरू केला होता, या सर्व लोकांनी प्रवास सुरू केलेला. या प्रवासाबद्दल आता आपल्याला काका सांगतील आणि आषाढी एकादशी निमित्त देखील आपल्याला बाबा सांगतील. त्या प्रवास कुठपर्यंत होता तुमचा?
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आम्ही सातत्याने नोकरी करत असताना या गोरेगाव लोकलमधून आम्ही हा छोटासा म्हणजे कुठेतरी विरंगुळा म्हणून ह्या डब्यामध्ये आम्ही हरिनामाचा म्हणजे भजनाचा या ठिकाणी आम्ही सुरुवात केली. हे करत असताना जवळजवळ 20 ते 25 वर्ष याला झाली. आता आम्ही बरेचसे लोक यातून सेवानिवृत्त झालेले आहे, पण ही परंपरा आमच्या इतर सहकार्याने आमचे बंधू प्रदीप मोरे यांनी सुद्धा या ठिकाणी चालू ठेवलेली आहे. या सगळ्यांचं या वारकरी समाजावतीने मी त्यांचं सगळ्यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि ही सेवा अखंडित अशीच हरिनामाची चालू राहण्यासाठी सगळ्यांचा सहकार्य असायला पाहिजे. आणि ही सगळी माऊली जी आहे हे सातत्याने प्रत्येक वर्षाला हा हरिनामाचा आषाढी एकादशी असू द्या, प्रत्येक एकादशीला ज्या ज्या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून ह्याच ठिकाणी आपलं सहकार्य करतात. आणि ही गोरेगाव ते चर्चगेट हा जो प्रवास आहे तो सगळ्यांना सुखाचा होण्यासाठी भगवंताच्या हे सगळे वारकरी लोक, सगळे आपले माऊली लोक आपले ह्याच ठिकाणी भगवंताला साकडं घालतात, विनंती करतात की आमच्या सगळ्या सहकार्यांचा हा जो प्रवास आहे, नोकरीनिमित्त आम्ही ह्याच ठिकाणी घरातून बाहेर पडतो, संध्या घरात येईपर्यंत ह्या भगवंताची कृपा आमच्या सगळ्या वारकऱ्यांवरती राहू दे, ह्या सगळ्या माऊलींवरती राहू दे, असे हे लोक सगळे प्रार्थना करत असतात. आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक दिवशी हरिनामाचा गजर करत सुरुवात करत अगदी चर्चगेटपर्यंत हे वारकरी लोक आपला भजनाचा कार्यक्रम सहकार्य करत असतात. त्या ठिकाणी सगळे वारकरी ह्या लोकलमध्ये सगळे प्रवासी अगदी दाटीवाटीने गर्दीने ह्या हरिनामाचा जो सप्ताह असतो त्यासाठी एकत्रित येतात आणि तो आनंद लुटण्यासाठी अगदी गर्दीची सुद्धा कुठल्या तमा न बाळगता लटकत जाऊन ह्या हरिनामाचा ह्या सगळे लोक याच ठिकाणी हरी गजर करतात आणि चर्चगेटपर्यंत सगळ्यांना हरिनामाच्या शुभेच्छा देऊन सगळ्यांना सांगतात की भगवंता या सगळ्यांना आम्हाला माझ्या सगळ्या परिवारांना या सगळ्या वारकरी माऊलीच्या परिवाराला सुखी ठेव, समृद्ध ठेव आणि असेच आमच्याकडून सेवा तू करून घेण्यासाठी आम्हाला यश दे, बळ दे, आम्हाला ताकद दे आणि आमची अशी सगळ्यांची वयोमानानुसार जरी समजा काही झालं असेल तर आमची सेवा करून घ्यायची आमच्यामध्ये ताकद दे. याच ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे हे सगळे ह्याच ठिकाणी आमच्या माऊली आहेत या सातत्याने एकत्र येऊन हा कार्यक्रम प्रत्येक वर्षाला साजरा करतात. ह्या सगळ्यांच्या वतीने मी आपला तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो,
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी.
चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला विठूचा.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागच्या काठी डाव मांडिला. अल्लाह मेरे मौला, अल्लाह हो मेरे मौला हो मेरे, अल्लाह हो मेरे मौला हो मेरे, अल्लाह हो मेरे मौला हो मेरे, अल्लाह हो मेरे मौला हो मेरे. देखा तुझे ही मैंने नबी में वही पा लिए हैं मक्के मदीने. अल्लाह हो मेरे मौला हो मेरे, अल्लाह हो मेरे मौला हो मेरे मौला हो. ಪ್ರಪಂಚ ನಿನ್ನನೇ, ನೀನೇ ನನ್ನ ಕನ್ನಡಿಗ. शोभाईके राखे एक शाते शोभारी एक ठिकाणा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. Vitthal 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 Vitthal.